रामकृष्ण हरी. या अश्विन महिन्यामध्ये कोजागिरी पौर्णिमेनंतर काकडा सुरू होतो. सकाळी सर्व भक्तजन पहाटे येऊन देवाचे नामस्मरण करतात. हा काकडा वेगळ्या वेगळ्या अभंगाने रचलेला असतो. यामध्येच वासुदेव, आंधळा पांगळा असे वेगळे वेगळे अभंग घेतले जातात. त्यातच आज आपण वासुदेवाचे दर्शन प्रत्यक्ष घेऊया ह्या अभंगातून. कर जोडून विनवित तुम्हा, तुम्ही वासुदेव वासुदेव म्हणा. धन्यवाद.
जोडोनी विनवितो तुम्हारे, तुम्ही वासुदेव वासुदेव म्हणा.
कर जोडोनी विनवितो तुम्हारे, तुम्ही वासुदेव वासुदेव म्हणा.
कर जोडोनी विनवितो तुम्हारे, तुम्ही वासुदेव वासुदेव म्हणा.
कर जोडोनी विनवितो तुम्हारे, तुम्ही वासुदेव वासुदेव म्हणा.
नका करू संसार श्रमारे, तुम्ही वासुदेव वासुदेव म्हणा.
नका करू संसार श्रमारे, तुम्ही वासुदेव वासुदेव म्हणा.
नका गुंतू विषय कामारे, तुम्ही वासुदेव वासुदेव म्हणा.
नका गुंतू विषय कामारे, तुम्ही वासुदेव वासुदेव म्हणा.
तुम्ही आठवा मधुसूदना, तुम्ही आठवा मधुसूदना रे, तुम्ही वासुदेव वासुदेव म्हणा.
वासुदेव म्हणा रे, तुम्ही वासुदेव वासुदेव म्हणा. तुम्ही वासुदेव वासुदेव म्हणा रे, तुम्ही वासुदेव वासुदेव म्हणा.
नरदेह दुर्लभ जाना रे, तुम्ही वासुदेव वासुदेव म्हणा.
नरदेह दुर्लभ जाना रे, तुम्ही वासुदेव वासुदेव म्हणा.
शतवर्षाची गणना रे, तुम्ही वासुदेव वासुदेव म्हणा.
शतवर्षाची गणना रे, तुम्ही वासुदेव वासुदेव म्हणा.
त्यामध्ये दुःख यातना रे, तुम्ही वासुदेव वासुदेव म्हणा.
त्यामध्ये दुःख यातना रे, तुम्ही वासुदेव वासुदेव म्हणा.
तुम्ही आठवा मधुसूदना, तुम्ही आठवा मधुसूदना रे, तुम्ही वासुदेव वासुदेव म्हणा.
तुम्ही वासुदेव वासुदेव म्हणा रे, तुम्ही वासुदेव वासुदेव म्हणा. तुम्ही वासुदेव वासुदेव म्हणा रे, तुम्ही वासुदेव वासुदेव म्हणा.
नलतीर्थाचे भ्रमण रे, तुम्ही वासुदेव वासुदेव म्हणा.
तीर्थाचे ब्राह्मण रे, तुम्ही वासुदेव वासुदेव म्हणा.
नलगे दंडन मुंडन रे, तुम्ही वासुदेव वासुदेव म्हणा.
दंडन मुंडन रे, तुम्ही वासुदेव वासुदेव म्हणा.
नलगे पंचांगी साधन रे, तुम्ही वासुदेव वासुदेव म्हणा.
पंचांगी साधना रे, तुम्ही वासुदेव वासुदेव म्हणा.
तुम्ही आठवा मधुसूदना, तुम्ही आठवा मधुसूदना रे, तुम्ही वासुदेव वासुदेव म्हणा.
तुम्ही वासुदेव वासुदेव म्हणा रे, तुम्ही वासुदेव वासुदेव म्हणा. तुम्ही वासुदेव वासुदेव म्हणा रे, तुम्ही वासुदेव वासुदेव म्हणा.
हीच माझी विनवणी रे, तुम्ही वासुदेव वासुदेव म्हणा.
हीच माझी विनवणी रे, तुम्ही वासुदेव वासुदेव म्हणा.
जोडोनिया कर दोन्ही रे, तुम्ही वासुदेव वासुदेव म्हणा.
जोडून कर दोन्ही रे, तुम्ही वासुदेव वासुदेव म्हणा.
शरण एका जनार्दनी रे तुम्ही वासुदेव वासुदेव म्हणा.
शरण एका जनार्दनी रे तुम्ही वासुदेव वासुदेव म्हणा.
तुम्ही वासुदेव म्हणा अनुदिनी, वासुदेव म्हणा अनुदिनी रे तुम्ही वासुदेव.
तुम्ही वासुदेव वासुदेव म्हणा रे तुम्ही वासुदेव वासुदेव म्हणा. तुम्ही वासुदेव वासुदेव म्हणा रे तुम्ही वासुदेव वासुदेव म्हणा.
हीच माझी विनवणी रे तुम्ही वासुदेव वासुदेव म्हणा.
हीच माझी विनवणी रे तुम्ही वासुदेव वासुदेव म्हणा.
जोडोनिया कर दोन्ही रे तुम्ही वासुदेव वासुदेव म्हणा.
जोडोनिया कर दोन्ही रे तुम्ही वासुदेव वासुदेव म्हणा.
शरण एका जनार्दनी रे तुम्ही वासुदेव वासुदेव म्हणा.
शरण एका जनार्दनी रे तुम्ही वासुदेव वासुदेव म्हणा.
तुम्ही वासुदेव म्हणा अनुदिनी, तुम्ही वासुदेव म्हणा अनुदिनी रे तुम्ही वासुदेव वासुदेव म्हणा.
तुम्ही वासुदेव वासुदेव म्हणा रे तुम्ही वासुदेव वासुदेव म्हणा. तुम्ही वासुदेव वासुदेव म्हणा रे तुम्ही वासुदेव वासुदेव म्हणा. तुम्ही वासुदेव वासुदेव म्हणा रे तुम्ही वासुदेव वासुदेव म्हणा. तुम्ही वासुदेव वासुदेव म्हणा रे तुम्ही वासुदेव वासुदेव म्हणा. तुम्ही वासुदेव वासुदेव म्हणा रे तुम्ही वासुदेव वासुदेव म्हणा.